महालपाटणे ग्रामपंचायतीकडून दिव्यांग बांधवांना 5% निधी – एक स्तुत्य उपक्रम. महालपाटणे. आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी महालपाटणे ग्रामपंचायतीमार्फत गावातील दिव्यांग बांधवांना ग्रामपंचायतीच्या एकूण उत्पन्नातून 5% निधीचे वाटप करण्यात आले. हा निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार असून त्यामुळे दिव्यांग व्यक्तींना आर्थिक आधार मिळाला आहे. या कार्यक्रमावेळी ग्रामपंचायत सरपंच सौ सुरेखाताई प्रवीण ठाकरे, उपसरपंच तुषार अरविंद कुलकर्णी, ग्रामविकास अधिकारी श्री अमोल खैरनार यांच्या उपस्थितीत निधीचे वाटप पार पडले. या उपक्रमाचे गावात सर्वत्र कौतुक होत असून ग्रामपंचायतीचा हा सामाजिक जाणीवतेचा आदर्श उपक्रम असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. कार्यक्रमात प्रहार दिव्यांग संघटनेचे देवळा तालुका अध्यक्ष माधव शिरसाट, सचिव पोपट मोरे, सामाजिक कार्यकर्ते शरद ठाकरे तसेच महालपाटणे दिव्यांग शाखेचे अध्यक्ष प्रवीण सोनवणे, उपाध्यक्ष समाधान खरे, सचिव दशरथ अहिरे आणि अनेक दिव्यांग महिला व पुरुष बांधव उपस्थित होते. दिव्यांग बांधवांनी ग्रामपंचायतीच्या या मदतीबद्दल मनपूर्वक आभार मानले व सांगितले की ग्रामपंचायतीने आमच्या अडचणी समजून घेतल्या, ही आमच्यासाठी खूप मोठी मदत आहे. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
नमस्कार, मी अमोल खैरनार, ग्रामपंचायत अधिकारी मालपाटणे. मौजे मालपाटणे ग्रामपंचायतीच्या वतीने 5% दिव्यांग निधीचे वाटप दिव्यांग बांधवांना माननीय सरपंच सौ सुरेखा प्रवीण ठाकरे तसेच उपसरपंच श्री तुषार अरविंद कुलकर्णी यांच्या उपस्थितीत व ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत करण्यात आले आहे. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.